सर, आता कसा राहील पाऊस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये?
आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो हो.
मी सध्या आता विदर्भातच आहे, अकोल्याकडे.
बरं सर.
ते आताच सांगितलं तिकडे की आता सुरुवातीला उद्यापासून तुमच्या अकोल्याकडे पाऊस सुरुवात होईल, अकोला जिल्ह्यात.
उद्यापासून उद्यापासून अकोला जिल्ह्याकडे पाऊस सुरू होईल.
हो, रात्रीच्याला.
बर, विदर्भातल्या कुठ कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सुरू होईल सर?
विदर्भात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, म्हणजे उद्या पूर्व विदर्भात होईल.
हम्म.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, अमरावती, वाशिम, हिंगोली, पुन्हा इकडं नांदेडला सुरू होईल इकडं.
हा हा. हम्म. हा. हम्म.
त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात चौदाला होईल, चौदा तारखेपासून.
पर परभणीकडे चौदा तारखेपासून पाऊस सुरू होणार.
हो, आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडं पुढं सरकेलं की बीड जिल्ह्याकडे पंधरा पासून, मग पंधरा ऑगस्ट पासून.
हा. बर.
हा, मग पंधरा ऑगस्ट ते मग बावीस ऑगस्ट मग राज्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे, मग मुसळधार.
आणि सर, हा हा बोला. पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस आहे.
हो हो,
मग त्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना फवारणी वगैरे योग्य वातावरण किंवा काही शेतीची कामे करण्यासाठी उद्याच्या दिवसात चान्स आहे, बाकी नाही.
आज उद्याच्या दिवसाचा चान्स आहे. आज आणि उद्या, उद्या दुपारपर्यंत फक्त तिकडल्याला आहे समजा तीन दिवस आणि दोन दिवस, पण आपल्या विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यासाठी आणि दोन दिवस
हा हा. बर, म्हणजे सर झड लागणार की सारखाच मुसळधार पाऊस आहे?
अं, जोरात पाऊस पडणार आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, अं, आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं ना, येलदरी धरण भरण
हम्म. हो सर, भरलं.
झालं, एकोणनव्वद झालं आणि त्याचं पाणी सोडावं लागणार आहे.
हो सर.
खडक पूर्ण भरलं, त्याचं पाणी सोडलंय आणि पुन्हा आता सिद्धेश्वर धरणाला ती बी सोडावं लागणार.
हम्म.
म्हणजे आता ह्या पाऊस इतका पडणार आहे बावीस पर्यंत मुसळधार, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे.
हो. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस. बरं, आणि सर पाऊस परतीच्या वाटेवर कधी असणार आहे?
परतीचा दहा ऑक्टोबरच्या नंतर.
कसा असणार आहे परतीचा पाऊस? चांगला असणार का नुकसानदायक असणार?
नाही ना, तसं दहा सप्टेंबर सप्टेंबरलाच सुरू होत आहे परतीचा.
हो सर.
परतीचा जास्त पडणार यंदा.
परतीचा जास्त पडणार.
दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर पासून कमी होणार आहे.
बर. आणि सर मग दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये कसं असणार आहे?
हे सगळ्यात महत्वाचं हे आहे, म्हणजे धुळे, नंदुरबार
हा.
तिकडं पाऊसच नाही बरं का काही ठिकाणी, नुसते ते असे रिमझिम रिमझिम पडतंय. तर त्या शेतकऱ्याचे खूप फोन येत होते.
हो.
तर खरं हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत इतका पाऊस पडला नव्हता, पण हे ना पंधरा पासून ते बावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे उडी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे.
बर.
त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे.
हा.
आणि इकडं त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये इकडं शिर्डी, राहता, कोपरगाव,
हम्म.
नेवासा, पुन्हा श्रीरामपूर त्या भागात, पुन्हा ती त्या भागात कमी होता पाऊस.
हो. हा.
तर त्यांना सुद्धा आनंदाची बातमी, पंधरा ऑगस्ट ते बावीसचा खूप पाऊस पडणार आहे अहिल्यानगरला.
हम्म. बर सर.
बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे.
हो.
बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात आजच पडला, खूप पडला.
हो सर.
सकाळी, म्हणजे आजच बारा तारखेलाच खूप पडला.
हां. हां.
लातूर जिल्ह्यात खूप पडणार आहे, परभणी जिल्ह्यात पण आहे.
हां. हां.
त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर, इकडे कन्नड भागात एक थोडा कमी येतं, त्या कन्नड भागात देखील ह्या पावसात पडून जाणार आहे पंधरा ऑगस्ट पासून.
हां. हां. हो सर. बरं.
त्याच्यानंतर सिल्लोड भागात काही भागात काही गाव सुटलेले आहेत, सुटलेल्या गावात सुद्धा ह्या याच्यात पाऊस पडून जाणार, म्हणजे याच्यात कोणी वंचित राहणार नाही ह्या पावसात.
हां, हां, हां.
मुंबई सुद्धा मुसळधार आहे, अति मुसळधार. मुंबई, पुणे, नाशिक, गोदावरीला पाणी, पुन्हा ते नाशिकचं ते दुतोंड्या मारुती ना,
हां. हो.
त्याच्यात त्याला पाणी लागेल पुन्हा.
हो, एवढा एवढा पाऊस आहे का सर मग?
हो, लय मोठा पाऊस पडणार आहे.
हां.
हम्म.
मग आता सर मग शेतकऱ्याचं नुकसान वगैरे कसं टाळणार?
जायकवाडी धरण आता परत पाणी सोडावं लागणार आहे.
हां.
शेतकऱ्याचं खूप नुकसान होणार आहे म्हणजे याच्यात पण शेतकऱ्याने आताच मध्ये जिथं पाणी साचतंय त्या जमिनीमध्ये सुपर फॉस्फेट फेकला ना, मग ती जमिनीतलं पीक वाचत आहे समजा.
हं. वाचते पीक.
हम्म.
बरं सर, मग बावीस तारखेच्या नंतर उघ उघडीप आहे की नाही महाराष्ट्रात?
दोन तीन दिवस भेटतील,
किती किती दिवस सांगा ना शेतकऱ्यांना.
दोन तीन दिवस.